मंडळी, हा आहे पूर्णतः अपरिचित, अगदी कोणालाही माहिती नसणारा बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या रायमोह या गावचा भुईकोट किल्ला. रायमोह गावच्या उत्तरेला असणारा हा भुईकोट एक गढी म्हणून प्रचलित आहे, पण या किल्ल्याबद्दल कोणाला जास्त माहिती नाही आणि म्हणून तिथे जाऊन त्या किल्ल्याचा हरवलेला इतिहास आणि जगापासून अपरिचित असलेला हा किल्ला जगासमोर आणण्यासाठी आम्ही निघालो. आमचा प्रवास सुरू झाला तो अंमळनेर मार्गे जाणाऱ्या नगर बीड महामार्गावरून. रायमोह गावात पोहोचल्यानंतर विचारत विचारत आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो. जाताना तत्कालीन किल्ल्याच्या तटबंदीचे असणारे मुख्य प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळते. आज तटबंदी पूर्णपणे नामशेष झालेली आढळते. तटबंदीच्या प्रवेशद्वारातून पुढे येताच डोळ्यासमोर दिसतो भव्य दिव्य असा इतिहास आणि अस्तित्व हरवलेला हा भुईकोट किल्ला.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय AT live. मंडळी, मी आज आहे रायमोह, तालुका शिरूर आणि जिल्हा बीड या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागे हा जो किल्ला बघताय तुम्ही, हा भुईकोट किल्ला आहे. या गावातील लोक याला गडी म्हणून देखील संबोधतात. हा जो किल्ला आहे हा फार ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्यासंदर्भात आजपर्यंत जास्त कोणालाही माहिती नाही. म्हणजे साधारण हे गाव असेल किंवा आसपासचे 4-2 गावं जर सोडली तर या किल्ल्याच्या संदर्भात आणखी जास्त माहिती कोणालाच नाही आहे. आणि म्हणून हा किल्ला, या किल्ल्याचा इतिहास आणि आत्ताची सद्यस्थिती या किल्ल्याची, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाऊयात, सगळ्या गोष्टी बारकाईने दाखवू. चला.
किल्ल्याच्या समोर पोहोचल्यानंतर पूर्वमुखी असणारं मुख्य प्रवेशद्वार आढळलं आणि याच मुख्य प्रवेशद्वारातून आम्ही आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पूर्व दिशेला असणारं हे मुख्य प्रवेशद्वार बंद होतं. बंद असलेल्या मुख्य दरवाजावर एक पारसी भाषेत असलेला शिलालेख दिसला आणि इथून माझी शोध पत्रकारिता सुरू झाली. हा शिलालेख सापडला आणि 700 वर्षाचा हरवलेला इतिहासच उलगडला. या शिलालेखानुसार 1333 साली हा बादशहाने या किल्ल्याचं निर्माण केलं. आता हा बादशहा कोण तर ते समजून घेऊयात.
13व्या शतकात अर्थातच 1333 साली जेव्हा हा किल्ला निर्माण करण्यात आला त्या काळी बीड, परभणी, औरंगाबाद हा सगळा परिसर देवगिरी राज्याचा एक भाग होता. दिल्लीचा बादशहा मोहम्मद बिन तुगलक याचे देवगिरीवर वर्चस्व होतं. हाच मोहम्मद बिन तुगलक देवगिरीला राजधानी म्हणून घोषित केलं होतं. यावरून हे स्पष्ट झालं की 1333 साली जेव्हा रायमोहचा हा भुईकोट बांधला गेला तेव्हा मोहम्मद बिन तुगलक याच्याच काळात हा किल्ला बांधला गेला.
मंडळी, आपण जसं प्रत्येक किल्ल्यावरती पाहतो की प्रत्येक ठिकाणी पूर्वीच्या काळी म्हणजे शत्रूपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी भुयारी मार्गाचा वापर केला जायचा. अगदी या भुईकोटवरती सुद्धा ती सिच्युएशन आपल्याला पाहायला मिळते. माझ्या डाव्या हाताला तुम्ही पाहू शकता, त्या ठिकाणी एक खोल अशी 60 फूट विहीर होती आणि त्या विहिरीमधून एक भुयारी मार्ग होता जो साधारण 1 किलोमीटरवर असणाऱ्या तकिया मस्जिदमध्ये जायचा आणि तो आता अलीकडच्या काळात ती फार जीर्ण झाल्यामुळे अनुचित प्रकार घडू नये म्हणून ती जी बावडी आहे, ती जुनी विहीर आहे, ती पाडण्यात आलेली आहे, पण तिचे अवशेष आजही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पुढे जाऊयात, आणखी बारकाईने बऱ्याच गोष्टी दाखवतो.
पुढे 17व्या शतकात जेव्हा देवगिरीवर मराठे आणि पेशव्यांचं वर्चस्व निर्माण झालं तेव्हा होळकर घराण्याचे सरदार चंद्रचूड जहागीरदार यांचं याच रायमोहवरील भुईकोट किल्ल्यावर वास्तव्य होतं. कालांतराने 1724 नंतर संपूर्ण मराठवाडाच हैदराबादच्या निजामाच्या अधिपत्याखाली आला. त्या काळी हा रायमोहचा भुईकोट किल्ला या भागातील तहसील कार्यालय म्हणून वापरण्यात आलं. शिवाय याच किल्ल्याचा वरचा भाग कारागृह म्हणून वापरण्यात येत होता. याचे काही अवशेष आजही इथे आपल्याला पाहायला मिळतात. मी तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे 17व्या शतकात जेव्हा मराठे पेशव्यांचं वर्चस्व मराठवाड्यावर प्रस्थापित झालं त्या काळात होळकर घराण्याचे सरदार चंद्रचूड जहागीरदार यांचं इथं वास्तव्य होतं आणि म्हणून काही ठिकाणी जहागीरदारांची गढी म्हणून या किल्ल्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये अगदी इतर किल्ल्यांप्रमाणेच दोन्ही बाजूस पहारेकरांच्या देवड्या आपल्याला पाहायला मिळतात. मुख्य गडीचा परिसर 30 गुंठ्यावर पसरलेला असून गडीचं बांधकाम अर्धवट राहिल्याचं आपल्याला लक्षात येतं.
अर्धवट राहिलेले गडीचे बांधकाम म्हणजे पूर्व, पश्चिम व दक्षिण दिशेची तटबंदी व त्या दोन टोकावर असलेले दोन बुरुज आजही आपल्याला पाहायला मिळतात. याच किल्ल्याचं दर्शनी बांधकाम पूर्ण झालं असून हे बांधकाम अतिशय सुंदर होतं, जे आजही इथे आपल्याला पाहायला मिळतं. हे संपूर्ण बांधकाम घडीव दगडात व चुन्यात केलेले असून फांजीवरील भाग म्हणजेच चऱ्या विटांनी बांधलेले आहेत. गढीच्या आतमधील सगळे मार्ग वळणावळणाचे असून सुंदर आहेत. हेच आतील बांधकाम आपल्याला इतिहास काळात घेऊन जातं. किल्ल्याच्या आतमध्ये म्हणजे किल्ल्याच्या मुख्य राजदरबारापर्यंत पोहोचण्यासाठी एकूण 5 दरवाजे आपल्याला असलेले पाहायला मिळतात. किल्ल्याच्या वरील भागात बराचसा ढासळलेला आहे हे आपल्याला वरचा भाग लक्षात येतो, परंतु पाहण्यासारखा हा आतमध्ये आल्याच्या नंतर हा वाडा आपल्याला पाहायला मिळतो. या किल्ल्यात आपल्याला चोरवाटा, भुयार, दिवाणखाना, स्वयंपाकघर, विश्रामगृह, शौचकुंप, कोठार, कारंजे यासारख्या अनेक वस्तू होत्या याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्र आणि विशेषतः मराठवाड्याच्या इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणारा हा भुईकोट किल्ला आज शेवटचा श्वास घेतोय असं म्हणायला काही हरकत नाही, कारण यातला बराचसा भाग जीर्ण झालाय. फक्त मुख्य प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या आतमध्ये राजदरबारापर्यंत पोहोचवण्याचं सगळा मार्ग आज आहे तसाच आहे. 3 बुरुज ही मानेनं उभं आहेत. इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा किल्ला आजपर्यंत पूर्णपणे अपरिचित आहे, ही मात्र शोकांतिका आहे.
मंडळी, आपण आज अशा पद्धतीने बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असलेणार हे रायमोह गाव आणि या गावचा हा छोटासा भुईकोट किल्ला पाहिला. गडी म्हणून हे सगळीकडे प्रचलित आहे आणि फार ऐतिहासिक असा हा किल्ला आहे. मात्र फार जुना किल्ला असल्याने या किल्ल्यासंदर्भातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती होत नाहीयेत किंवा त्यापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न केला तरी तितकी माहिती आपल्याला मिळत नाही. पण कधी ह्या भागामध्ये जर आले, अगदी नगर बीड या हा जो महामार्ग आहे, अंमळनेर मार्ग, या महामार्गापासून अगदी जवळ आहे. कधी जर या भागात आले तर हा किल्ला पाहण्यासाठी नक्की या, कारण ह्या इतिहासाच्या पाऊलखुणा आहेत. कालांतरानं या आपल्याला पाहायला मिळतील याची शाश्वती फार कमी आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीने ऐतिहासिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. आज इथेच थांबूयात तुर्तास, लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओत. धन्यवाद.